सर्वांनी सर्वांनी इतिहास पाहिलाय, सर्वांनी इतिहास वाचलाय. जे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं जे स्वराज्य घडवलं त्या स्वराज्याचा इतिहास सर्वांनी पाहिला. तसाच आता नवीन एक इतिहास रचला जातोय, घडतोय आणि तो इतिहास म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील हे जे घडवत आहेत. मराठा समाजाला चारशे वर्षानंतर मराठा समाजाला चारशे वर्षानंतर एकत्रित आणलं, एका छताखाली, एका ध्वजाखाली आणलं, त्याचं सर्व श्रेय म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांना जात आहे. आणि यामध्येच काय होतंय तर काही बा बारस्कर सारखे लोक येतात आणि वाटल ते बोलतायत, तोंडाला येईल ते बोलतायत. तर हा बारस्कर हा बारस्कर आहे कोण की जो मनोजदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय? हेच नाही तर असे विविध प्रकारचे प्रयत्न मनोजदादाला बदनाम करण्याचे होत आहेत, ट्रोल करण्याचे होत आहेत. तर माझी सर्व मराठा समाजाला विनंती आहे की पहिली गोष्ट तर ह्या अशा फालतूच्या गोष्टीवर मराठा समाजाचे लोक आणि मराठा समाजाचे तरुण पहिली गोष्ट तर विश्वास ठेवतच नाही आहे. पण तुम्ही साधू संतांना मधी आणून नको नको ते बोलताय, तर हे चुकीचं आहे. आणि या गोष्टीचा या गोष्टीचा मराठा तरुण तर बारस्करला जाब विचारणारच आहे. तर आता ते कसा विचारतील ते ठरू. पण हे सर्व गोष्ट ह्या ह्या सर्व गोष्टीमध्ये म्हणजे मनोज दादाला बदनाम करण्याचं, तर तुम्ही कितीही प्रयत्न करा हो, तुम्ही कितीही प्रयत्न करा त्या व्यक्तीला, तो व्यक्ती निस्वार्थपणे फक्त आणि फक्त समाजासाठी लढतोय आणि समाजासाठी जगतोय, म्हणून तुमचे प्रयत्न फेल झाले आजच. त्यावरच आपण एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आता पहा. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे की हे बारस्कर आहे, हे किती खोटं बोलतायत आणि याला कोणी ट्रेन केलं आणि इथं पाठवलं. तर हे बारस्कर हा व्यक्ती स्वतःला महाराज म्हणून घेतोय आणि हे अशा प्रकारचे याच्याकडून या गोष्टीची अपेक्षाच नव्हती. चला आता तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि मगच निर्णय करा की या बारस्करचं करायचंय काय. आणि शेवटी आपला हा विजय होणारच, एक मराठा लाख मराठा. चला तत्पूर्वी आपण व्हिडिओ बघूया.
दिवशी स्टेजवर मी होतो, तुम्ही सगळे लाईव्ह चेक करा. त्या दिवशी त्याच्या बाजूला मी बसलेलो होतो, समोर विभाग आयुक्त होते, दादा होते आणि मी, माझं लाईव्ह पण चालू होतं, माझ्या लाईव्ह मध्ये सगळं आलेलं आहे.
आणि तेरा दिवस बसले ते अन्न पाण्या वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देऊन आलो. बारस्कर महाराज आहे, माझ्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही माझ्या मराठ्याचे, तुमचं मा रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे, तुकाराम महाराजाचा, जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्या वाणी तेरा दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा कळला असेल.
आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही. जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं माझा तिकडं. आला पंधरा दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला.
महाराज तुम्ही शांत व्हा, फक्त मी महाराजांचा निरोप सांग.
कळतं मला, संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागा तिकडे.
तो काय बोलत होता मी सांगतो. तो म्हणतो ना की तुकाराम महाराजला शिव्या दिल्या ना असं दिलं. अरे तुकाराम महाराजला आम्ही मानणार आहे. तू चार ओव्या काय सांगतो, मी तुला एक ओवी सांगतो. भलेही देऊ काशीची लंगोटी, नाठाळाची माथी हानू काठी, आम्हाला हेवी येतं. पण त्या जरांगे पाटलांनी शांत राहायचं सांगितलेलं आहे. तो काय म्हणत होता माहिती का, सगळ्यांची इच्छा होती, लहान लहान पोरं म्हातारे सगळ्यांची इच्छा होती, म्हणून दादा तुम्ही पाणी घ्या पाणी घ्या. तुम्ही सगळ्यांना घोषणा ऐकल्या असतील, दादा उपचार घ्या. तसं कोणाचंच ऐकत नव्हते, म्हणून हा स्टेजवर गेला. हा गेला तर कानात म्हणायला लागला, दादा मी तुकाराम महाराजचा वंशज आहे नाही का, तुम्हाला तुकाराम महाराजचा आदेश आहे, तुम्ही पाणी घ्या. हे असं कानात बडबड करीत होता. त्याचं व्हिडिओ शूट केलं त्यांनी, मी ऐकायला होतो. त्यांनी दोन तीनदा रट्टा लावला, यांना राग आला की यार तुम्ही फोर्स का करताय, बरोबर आहे ना. तर मग ते म्हणले की ते तू कुठं होता इतके दिवस, आता काय आला मला मला सांगायला लागला पाणी प्यायचं, मी पाणी घेत नाही. ही ही भाषा वापरली त्याने, ते सिद्ध करून दाखव. तो म्हणतो तुकाराम महाराजला शिव्या दाखवल्या, दाखवले व्हिडिओ, मी होतो तिथं, मी सांगतो नाही नाही दिले दादा, तुकाराम महाराज विषयी बोललो नाही. आणि मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व वारकरी संप्रदायाचे जेवढे कीर्तनकार असतील, भजने असतील, सगळ्यांना आवाहन करतो, याला ह्यो महाराज महाराज म्हणतो, याला बेदखल करा, याला कुठल्याही स्टेजवर येऊ देऊ नका, याला याला कायमचा हे करा. याला समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं पण काम करतोय. आणि आपला मराठा समाज जो चारशे वर्षांना मनोज दादांनी एकत्र केला, या याच्यामध्ये फूट पाडण्याचा हा काम करतोय. हा खंडोजी खोपडे आहे आपला, याला बाजूला काढा. अजून त्याचं एक सांगणं आहे की मॅनेज झाले, ठीक आहे, वाशीला मनोज दादा मॅनेज झाले तू असं म्हणतो, मग हे दहा टक्क्याचं जे त्यांनी मॅनेज झाले जर सरकारला, तर हे दहा टक्क्याचं परवा जे आरक्षण सरकारने दिलं, मग यांनी हवं म्हणलं असतं ना. सरकारला जर मॅनेज झाले असते तर हे म्हणले असते हे दहा टक्के आरक्षण आपल्याला भेटलेले, आता सगळ्यांनी शांत व्हा, लढा कशाला उभारला असता. सोळा तारखेपर्यंत सरकारला वेळ दिला होता, दहा तारखेपासून दहा दिवस त्या व्यक्तीने आमरण उपोषण केलं ना, आणि अजूनही चालू आहे. आणि अजूनही त्यांनी सांगितलं चलो मुंबईची भूमिका दिलेली आहे. कुठलंही आंदोलन उभारत असले ना तर त्याचे टप्पे पाडले जातात आणि त्या पद्धतीने त्यांचे पहिला टप्पा, दुसरा टप्पा, या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. ते त्यांच्या लक्षापासून हटलेले नाही. अजून एक ते दौऱ्यात तर कुठं दिसलं नाही, कन्या हॉटेलचं तो वर्णन घाई घाई करतोय की तिथं आम्ही सोबत होतो आणि ज्या वेळेला बच्चू कडू साहेब आणि मंगेश चिवटे हे आले होते, त्याचं म्हणणं मी मध्ये होतो, ठीक आहे तू मध्ये होता, मी गेटच्या बाहेर होतो.
मला माहिती आहे. त्या दिवशी मनोज दादांनी सांगितलं होतं की तेवीस तारीख तेवीस तारीख होती ती, पंचवीस तारखेला आपल्याला मुंबईला जायचंय हे ठरलेलं होतं. पण तेवीस तारखेला त्यांची बैठक झाली, त्या मागण्या मान्य झाल्या नाही. मनोज दादा आपल्या आपल्या सभेला गेले. सभेला त्यांनी काय सांगितलं की आपल्याला मुंबईला जर जायचं तर आपल्याला सर्वांची रा-, राहण्याची खाण्याची सर्व आज कोटीच्या संख्येत लोक जाणार होते, तर त्यांची राहण्या खाण्याची सोय करायची, म्हणून त्या नियोजनासाठी त्यांनी वेळ दिला, तर तो वीस तारखेपर्यंत दिला. हा काय म्हणतो मध्ये एक म्हणले बाहेर एक म्हणले, अरे गेला ना सक्सेस ना भूतो ना भविष्य, ती मराठे गेले ना मुंबईला. आणि अजूनही ती एक ती रिहर्सल होती, समजा गेलो होतं तिथं वाटलं होतं की हे सरकारला कुठेतरी जाग येईल, सरकारने फसवणूक केली, उघडं कोण पडलं, सरकार पडलं. मनोज जरांगे पाटील नाही, मनोज जरांगे पाटलाकडे आजही फोन नाही. तू काय बोलतो ना, तुला वाटतं की चार माणसं तुला ओळखायला लागतील, अरे बाळा तसं नाहीये. त्या माणसाच्या प्रसिद्धीच्या वलयाच्या आडून तुला तू मोठं होण्याचं जे कारस्थान रचतोय ना, तर तू असाही मोठा झाला असता त्याच्या मागे राहून, पण तू विरोधात गेला. आज सर्वसामान्य मराठे तुला फिरू देणार नाही. आता ठीक आहे, तुला जसं त्या याला भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो, त्याला जसं पंधरा वीस लाखाचं संरक्षण दिलं जातं दर महिन्याला नाही का, ते वकील कोणता ते म्हणते नाही का, तर तसं याला सरकार मला वाटतं प्रोटेक्शन द्यावा. कारण काय आमचे पब्लिक, आम्ही तर शांततेचं आवाहन करतो सगळ्याला की कोणी त्या बारस्करला काय हे नका करू, पण सर्वसामान्य मराठे हे चिडलेले साहेब. तर मी सगळ्यांना विनंती करतो की त्या बारस्कर महाराज जास्त एंटरटेन करू नका.
आताच तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट झालंच की पुराव्यासह स्पष्ट झालं की हा बारस्कर किती रिकामी जागाचा आहे आणि या अशा गोष्टी याला शोभत नाहीये तरी हा करतोय. कारण की काही काही लोक काय करतायत की बुवा जे एक वलय निर्माण झालंय मनोज दादाचं की बुवा फेम, स्वतःचा फेम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अरे मूर्खांनो, तुम्ही दुसऱ्याला बदनाम करून स्वतः फेमस होण्याचा प्रयत्न करताय. असे किती आले किती गेले भाऊ, पण त्या वाघाला झुकवणं नमवणं सोपं नाहीये बरं का. लोकांनी त्यांना इथं नाही तर इथं बसवलंय आणि देवाप्रमाणे पूजतायत. काही दिवसांना घराघरात, काही दिवसांना काय आजच घराघरात अगदी मराठी मराठी तरुणाच्या मनामनात घर केलेला व्यक्ती आहे तो मनोजदादा जरांगे पाटील. आणि तुम्ही अशा प्रकारचे षडयंत्र करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. यावर मराठी स-, मराठा समाज कदापि विश्वास ठेवत नाही आणि विश्वास ठेवणार पण नाही. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया आपण नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.